महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. जरांगे पाटील यांनी मुंबईला 26 तारखेला मारलेली धडक थांबवण्यासाठी 27 तारखेला पहाटे 3च्या सुमारास शासनानं अधिसूचना काढली. त्या अधिसूचनेमध्ये सगळे सोयरे हा संदर्भ दिलेला आहे. हे जे परिपत्रक आहे जातीचे प्रमाणपत्र पडताळणी संदर्भातलं आहे. हे परिपत्रक 2000मध्ये काढल्या गेलं, 2012मध्ये त्याच्यात दुरुस्ती झाली आणि काल 27 जानेवारीला पहाटे परिपत्रक काढलं, त्यामध्ये दुरुस्ती करून सगळे सोयरे हा शब्द वापरलेला आहे. मराठा बांधवांना आरक्षणाच्या बाबतीमध्ये हे जे परिपत्रक काढलेलं आहे त्यामध्ये दुरुस्ती आहे. ही दुरुस्ती काय आहे? ज जे च ज ह्या ज मध्ये 2020 आणि 2000 आणि 2012 मध्ये जो संदर्भ दिलेला आहे तो असा, इतर मागासवर्ग याचा अर्थ शासनाने घोषित केलेल्या सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या नागरिकाचा वर्ग आणि त्यात भारत सरकारने महाराष्ट्राच्या राज्याच्या संबंधात इतर मागासवर्ग म्हणून घोषित केलेल्या नागरिकाचा समावेश आहे असा आहे. याचा अर्थ इतर मागासवर्गामध्ये एखादी जात समाविष्ट करायची असेल किंवा जात टाकायची असेल तो अधिकार केंद्र सरकारला आहे, म्हणजे भारत सरकारला आहे. एवढं स्पष्ट या GR मध्ये म्हटलेलं असताना त्यांनी दुरुस्ती केलेली आहे आणि दुरुस्तीमध्ये काय म्हटलंय, सगळे सोयरे, सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व पूर्वीच्या पिढीचे जातीतील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेसंबंध असा असेल. यामध्ये जात समाजातील विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्याचा समावेश आहे. असं परिपत्रक काल सुमंत भांगे समाज कल्याण विभागाचे सचिव यांनी काढलेलं आहे.
प्रश्न असा आहे, मराठा बांधवांना आरक्षण देण्यासंदर्भामध्ये हे GR काढला आणि जरांगे पाटलांनी त्यांचं आंदोलन परत घेतलं. काय संबंध आहे आरक्षणाचा आणि या परिपत्रकाचा? परंतु हे परिपत्रक काढून सुमंत भांगे यांनी मराठा बांधवाची आणि महाराष्ट्र सरकारची सुद्धा फसवणूक केलेली आहे. दिवाणी प्रक्रिया संचिका 1908 आदेश 18 नियम 4 प्रमाणे जातीची पडताळणी करण्यासाठी वंशावळी ठरवलेली आहे आणि 1967 पासून ही प्रणाली, हे परिपत्रक अंमलबजावणी चालू असताना वंशावळी म्हणजे वडील, आजोबा, पंजोबा यांची जी जात आहे ती जात वंशावळीमध्ये येते. त्यामध्ये नाते सगळे सोयरे हा शब्द वापरून पूर्णतः आमच्या मराठा बांधवाची आणि सरकारची दिशाभूल आहे, हे समजून घेण्याची गरज आहे. मित्र हो, इतर मागासवर्गीय मध्ये समावेश करण्यासाठी सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण असणं हे गरजेचं आहे आणि जात जर इतर मागासवर्गीयामध्ये जर टाकायची असेल, सवलती द्यायच्या असेल तर तो अधिकार केंद्राला आहे. किती दिवस तुम्ही आमच्या मराठा बांधवांना मूर्ख बनवत आहात? मागे OBC प्रवर्गातून आरक्षण देतो असं म्हणून मराठा बांधवांना OBC वर्गापासून दूर करण्याचा डाव, मराठा बांधवाच्या विरोधामध्ये OBC समाजातल्या लोकांना उभं करण्याचा डाव आणि OBC समाजाच्या विरोधात मराठा समाजाला उभं करून या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न तर नाही ना, असा प्रश्न माझ्यासारख्या माणसाला पडतो. भावांनो, निवडणुकीच्या पुढं पुढं या महाराष्ट्रामध्ये समाजासमाजामध्ये द्वेष निर्माण करून उद्याची येणारी निवडणूक ही जिंकण्यासाठी प्रत्येकजण जातीचा वापर करतो आहे आणि आपण किती दिवस जातीच्या प्रश्नावर भांडणार आहोत? धन्यवाद.